कारंजा बसस्थानकावर वृद्धाच्या खिशातून 42 हजारांची चोरी, पोलिसांचे 4 तासात कौतुकास्पद यश. कारंजा शहरातील बसस्थानकावर वृद्धाच्या खिशातून 42,000 रुपयांची रोकड चोरल्याप्रकरणी पोलिसांनी अवघ्या 4 तासात संशयित आरोपीस ताब्यात घेऊन चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले आहे. फिर्यादी भगवान रायसिंग जाधव, वय 70 वर्ष, राहणार पिंपरी मोडक, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजेच्या सुमारास ते कारंजा बसस्थानकावर बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात इसमाने त्यांच्या खिशातील 42,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली. या प्रकरणी कारंजा पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 644/25, कलम 305(2) भादंवि भारतीय दंडसंहितेनुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला यांनी तपास पथक तयार केले. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे police head constable Umesh Kumar Bibekar व पोलीस कॉन्स्टेबल मोहम्मद परसुवाले यांना अकोला येथे रवाना करण्यात आले. सायबर पोलीस स्टेशन वाशिम यांच्या मदतीने व तांत्रिक तपासाच्या आधारे संशयितांचा शोध घेण्यात आला. अखेर अवघ्या 4 तासात आरोपी शेख यासीन उर्फ बिल्ला शेख रहूफ, वय 36 वर्ष, राहणार अकोला यास ताब्यात घेण्यात आले. तर चौकशीत त्याने चोरीची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडनं चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हा यशस्वी तपास पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी तसेच पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप पवार, police head constable Umesh Kumar Bibekar, police head constable Ganesh Jadhav, Ajay Dhankar, police constable Amit Bhagat, Anis Ninsurwale, Mohammed Parsuwale, Nitin Patil व सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल अविनाश इंगोले यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आलाय. या घटनेमुळे कारंजा पोलिसांच्या तत्परतेचा आणि तपास कौशल्याचं कौतुक होत आहे. तर पुढील तपास police head constable Umesh Kumar Bibekar करीत आहे. Dhumakul Maharashtra News सोबत कारंजावरून आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.